नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. आज आपण सावडाव वॉटरफॉलला चाललो आहेत आणि माझ्यासोबत आपले दोन मित्र आहेत, हा रुपेश, हा रोहन. आपण आता सावडाव वॉटरफॉलला चाललो आहे, ते पण रोहनच्या गावी आहे, म्हणजे त्याला तिकडची माहिती माहिती आहे म्हणून आपण त्यासोबत चाललो आहे. आणि हा जो तुम्ही हायवे बघताय हा मुंबई गोवा हायवे आहे आणि आपण कोकणामध्ये आहोत. तर मित्रांनो, हा आहे सावडाव वॉटरफॉलचा एंट्री गेट. आपण आता आतमध्ये चाललोय. हे बघा, इकडे पण तुम्हाला दिसत असेल सावडाव धबधबा. इकडून ही वाट आहे आतमध्ये जायला. तर आता आपण निघालो.
जी फटाक फटाक.
तर मित्रांनो, आम्ही आता रोहनच्या मामाकडे थोड्याच वेळात पोहोचू आणि पोहोचल्यावरती आम्ही तयारी करून लगेच धबधब्याला निघणार आहेत. आता 5 मिनिटात त्याच्या मामाकडे आम्ही पोहोचणार आहे.
हा, आता बॅग पूर्ण बोलला.
तर मित्र.
तर मित्रांनो, आता गणपती दर्शन आपण केलेलं आहे रोहनच्या मामाकडे आणि आता करंजा आपण एन्जॉय करतोय. आणि आपल्याला सोबत काका आहेत, काकी आहेत आणि अपर्णा आणि ही छोटी. आपल्याला धबधब्याला आपण जाणार आहे, तर तिकडे जॉईन करणार आहे आपल्यासोबत. तर थोड्याच वेळात आपण निघूया, चला.
असं थांबत बसलं की थांबावं लागेल.
खाली वॉटरफॉलचा एक अमेझिंग असा नजारा आहे, तुम्ही बघताल ना एकदम खुश व्हाल. हा बघा कसला भारी वाटतंय बघा. इकडे माणसांचा क्राऊड पण आहे, हे बघा. आणि हा आपला सावडाव धबधबा.
मित्रांनो, या ठिकाणी पोहोचल्यावर धबधब्याचे हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न झाले. धबधब्याच्या पाण्यात भिजण्याचा मोह होऊ लागला. थोड्याच वेळात मी आणि माझा मित्र रुपेश पाण्यात उतरून खूप मजा केली, मस्ती केली.
तर मित्रांनो, आम्ही फायनली धबधब्याच्या इकडे पोहोचलेलो आहे. हा रोहन, रुपेश, अपर्णा, हे बघा, आणि इकडे काका पण आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघणार आहे, आम्ही भिजणार आहे आता. चला भिजायला तर. तर मित्रांनो, इकडे भिजणारं कोण नाहीये, रुपेश आणि मीच भिजणार आहे फक्त. तर आता आपण मेन स्पॉटला चाललोय, तुम्ही बघताल आता. बॅक.
मित्रांनो, मजा खूप केली आम्ही. आता आता भूक लागली आहे, थोडी भजी खायचा प्लॅन चालू आहे. काकांनी भजी आणली आहे. एन्जॉय, भजी खायला या. दे रे एक. मस्त झालेत भजी. भजी खायला या. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की माहिती नाही, पण आपल्या पायावरती मासे आलेत. पायावरती आपली डेड स्किन असते ना, ती खातात ते. हे बघा, बारीक बारीक मासे आहेत.
कोटी की मासे एवढे ऊन गुलगुले करतात ना. हो ते.
माशांची ऍक्टिव्हिटी जरी दिसली ना, हा हा हा, हळू हलव आता, मूव करते ती. हा, पुढे घे थोडा, काही वेळेस लांबचं येत नाही. तर मित्रांनो, आम्ही आता सावडाव वॉटरफॉलच्या इथून निघालो आहेत. आम्ही खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं. आता बाकीची मंडळी तर पुढे गेली आहेत, आम्ही तिघच जण बाईकवरून चाललोय, रुपेश आणि मी. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये काय काय मजा मस्ती केली आहे ती. रोहनने आपली फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी सगळं केलेलं आहे. रोहनचे धन्यवाद.
मंडळ आपला आभारी आहे.
मंडळ आपला आभारी आहे. आणि हा, आता आपण निघालोय डायरेक्ट, आता रोहनच्या घरी जाणार आहे आणि आपल्याला भूक लागली आहे.
मामाच्या घरी.
तर काकींनी तिकडे जेवण बनवून ठेवलंच असेल. आता जायचंय आणि फक्त हादडायला बसायचंय बस, बाकी काही नाही.
काही झालं.
फायनली मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहे. भूक लागली आहे. ह्यांनी तर जेवायला सुरुवात केली, मी पण आता चालू करतोय जेवायला सुरुवात. जेवण दाखव. तर मित्रांनो, आजची आमची एन्जॉयमेंट फुल एकदम पॉवरफुल एकदम अशी झालेली आहे आणि माझा एक्सपिरियन्स तर खूप भन्नाट होता. आता आपण रुपेशला त्याचा एक्सपिरियन्स विचारूया, कसा होता.
खूपच छान, खूप सुंदर असं ठिकाण आहे हे सावडाव वॉटरफॉल, खूपच सुंदर आहे. एकदा भेट द्या तुम्ही.
खूप मजा आली, खूप.
खूप मजा आली.
खूप वर्षभरानंतर सावडाव वॉटरफॉलला येऊन परत तेच एन्जॉय करता आलं.
हा.
नक्कीच भेट द्या पण, कारण खूपच सुंदर आहे
तुम्ही
तुम्ही पण या.
ठिकाण बघण्यासारखं आहे.
खूप भेट द्या. फक्त एक महत्वाची सूचना, पर्यटन ठिकाणी येऊन कोणत्याही प्रकारचा कचरा वगैरे करू नका. जो काही तुम्ही स्वतःबरोबर आणाल तो
राईट.
तो स्वतः बरोबर.
क्लिअर स्वतःबरोबर घेऊन जा, जेणेकरून परत दुसरे पर्यटक येणार त्यांना कोणत्याही गोष्टीची इजा किंवा त्रास होणार नाही, याची आपण काळजी घ्या.
आणि स्वतःचा जीव सांभाळून. आणि हा मित्रांनो, जर का तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
शेअर नक्कीच करा.
सबस्क्राईब करा.
आणि हा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आहे तर कमेंटमध्ये नक्की कळवा की व्हिडिओ कसा झालाय तो. बस, बाकी भेटूया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.